नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे यासाठी दुधाभिषेक. कार्यकर्त्यांकडून केदारलिंग पांढुर्णा येथील महादेवाला साकडे. 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या आझाद मैदान मुंबई येथे शपथविधीमध्ये पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे याकरिता कार्यकर्त्यांनी केदारलिंगाचे दुधाभिषेक करून साकडे घातले. यावेळी ॲडव्होकेट सुनील ढाले, प्रशांत गडदे, पुंजाजी काईट, सुखदेव बोडखे तथा भक्तगण उपस्थित होते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.